राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाच्या शहराध्यक्षपदाची सूत्रे सुधीर खरटमल यांनी स्वीकारली आहेत. खरटमल यांच्या अनुभवाचा पक्षाला फायदा होणार असल्याचं मान्यवरांनी यावेळी सांगितलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी मावळते अध्यक्ष तथा नूतन प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव यांच्याकडून पदभार घेतला. या पदग्रहण कार्यक्रमाला माजी महापौर महेश कोटे, नूतन कार्याध्यक्ष तौफिक शेख, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, माजी नगरसेवक पीर अहमद शेख, वारिस कुडले यांच्या उपस्थितीत हा पदग्रहण सोहळा पार पडला. मावळते अध्यक्ष भारत जाधव यांनी नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. शहराध्यक्ष पदाचा मोठा अनुभव त्यांना आहे. पक्ष मजबूत करण्यासाठी हा अनुभव उपयोगी पडणार आहे, असं मत महेश कोटे यांनी यावेळी व्यक्त केलं.
भारत जाधव साहेबांनी अतिशय चांगलं कार्यकाळ त्यांचा 10 वर्ष पूर्ण केला आणि त्यांना लगेच प्रमोशन देऊन प्रदेशवर घेण्यात आलेलं आहे. शक्यतो असं कधी होत नाही की लगेच एका पदावरनं उतरल्यावर दुसऱ्या पदावर घेतलं जातं, पण त्यांचं जे काय काम होतं त्या अनुषंगाने त्यांना चांगली संधी देण्यात आलेली आहे. सुधीर खरटमलच्या बाबतीत आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, काँग्रेस पक्षाचं काम सुद्धा त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी पार पाडलेलं आहे. आणि एक आव्हान आहे त्यांच्यासमोर सुद्धा, आमच्या सगळ्यांसमोर, की आज आम्ही कुठल्याही सत्तेत नाही आहे. आज आमच्या पक्षात जरी डिवायडेशन झालेलं असलं तरी मोठ्या प्रमाणामध्ये एक्झिट पोल किंवा सर्वेच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की मोठ्या संख्येने लोक शरदचंद्र पवार यांच्या पाठीमागं महाराष्ट्रामध्ये उभा असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
वरिष्ठांनी आपल्यावर मोठा विश्वास ठेवून ही जबाबदारी दिल्याबद्दल सुधीर खरटमल यांनी त्यांचे आभार मानले.
गेली 2 वर्षापूर्वी मी महेशजी कोटेंच्या नेतृत्वाखाली पवारसाहेबांच्या उपस्थितीत माझा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. <clears throat> Unfortunately दादा तिकडे गेल्यामुळं आम्ही परत आपलं पवारसाहेबांचा जो नवीन शरदचंद्र पवार पक्ष सुरू झाला आणि त्या पक्षात त्या पिरियड आणि ह्या पिरियडमध्ये जसं जसं अध्यक्ष मला सांगायचे भारत जाधव साहेब, तसं आम्ही काम करत होतो किंवा त्याचे आदेश प्रदेशाचे येतील त्याप्रमाणे काम केलेलं आहे. आणि इमाने इतबारे काम करत असताना पार्टी कशी वाढते किंवा ताकद कशी वाढेल त्यासाठी आपण लक्ष त्यावेळी आम्ही केंद्रित केलं होतं. थोडं बहुत मध्ये आम्ही सुद्धा डिस्टर्ब झालो होतो की कसं चाललं काय नाही, कारण की मला अजितदादांनी बोलावलं होतं त्यावेळेला आणि मी त्यांना समजावून सांगितलं की तसं मी यासाठी इकडं आलो नाही आहे, मी वेगळ्या कामासाठी तिथं आलो होतो. माझी भेट पण झाली त्यांच्याबरोबर. नंतर ना मग आम्ही महेश कोटेजी आणि नवीन चंदेले बिर्यासाहेब बसून भारत जाधव साहेबांशी डिस्कशन केल्यानंतर मग त्यांनी त्यांचं डिस्कशन शरद पवार साहेबांशी झालं आणि त्यानंतर मला त्यांनी आता ह्यावेळी ताब्यात सगळं दिलेलं आहे, माझ्या मला अध्यक्ष केलं आहे. मी त्यांचा आभारी आहे, माझा विश्वास ठेवला आहे.
यावेळेस अक्षय वाकसे, जावेद शिकलकर, साबीर कुडले, नरुद्दीन मुल्ला, लक्ष्मण भोसले, लाडजी नदाफ, सूर्यकांत शेरखाने, V. V. Gaikwad, Baliram Edke, Manish Gaikwad, Malhar Shinde, Anish Shaikh आदींची प्रमुख उपस्थिती होती.